नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही बघितल्या बघितल्या लगेचच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहा, मोठं मिक्सरचं भांडं होतं त्यामुळे सुरुवातीला हे वाटून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा झाकण लावून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान मिक्सरचं भांडं असेल ना तर अगोदरच पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. तर बघा, इथे आपलं लसणाचं पाणी तयार झालेलं आहे. लगेचच हे पाणी आपण गाळून घेऊयात. गाळणीने हे संपूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि यावरचा जो चोथा राहिलेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. पहा, या ठिकाणी आपलं हे जे पाणी आहे ना ते तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि दुसरी तयारी करायला घेऊया. इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. आता आपल्याला या ठिकाणी ना 3 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जे घरचं चणा डाळीचं पीठ असते ना ते सुद्धा वापरू शकता किंवा विकतचं मार्केटमधलं कोणतंही वापरू शकता. सर्व बेसन पीठ इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजेच पहा, पुढे आपण याचं पीठ भिजवणार आहोत त्यावेळेस यामध्ये गाठी वगैरे राहणार नाहीत किंवा गुठळ्या तयार होणार नाहीत. आपल्याला पुढची प्रोसेस सोपी पडेल. त्यासाठी सर्व पीठ पहा इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. सोबतच एक छोटा चमचा हळद घालायची आणि 1.5 चमचे लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि हे सर्व साहित्य छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण इथे तुम्हाला जितकं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं आहे ना त्यामुळे आपल्या पदार्थाला छान एक कुरकुरीतपणा येतो. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. सर्व बघा छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे कडकडीत असं तेलाचे मोहन. तर 2 चमचे तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. संपूर्ण मोहन यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर फक्त 2च चमचे तेल वापरायचं, त्यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर मग हा पदार्थ आपला तेल पितो. तर गरम आहे त्यामुळे चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी, इथे तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण कोणता पदार्थ बनवतोय. तुम्ही अगदी बरोबर असं ओळखलेलं आहे. आता लवकरच दिवाळी येते आणि त्यानिमित्तानेच आज आपण कुरकुरीत अशी तिखट शेव बनवतोय.
जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल ना तरीसुद्धा अगदी परफेक्ट अशी होईल. तर यामध्ये ना मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, सुरुवातीला आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेतलं होतं, कारण मोहन गरम होतं. त्यानंतर व्यवस्थित हाताने पिठाला हे मोहन छान चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला छान एकसारखं असं हे मोहन लागलं जाईल. आता यानंतर पहा, आपण जे सुरुवातीला लसणाचं पाणी बनवून घेतलं होतं ना ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला वरून जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पीठ ना जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही भिजवायचं, जर असं सैलसरच असं भिजवून घ्यायचं आहे. तर पाण्याचा वापर जसा जसा लागेल तसा तसा घालू आणि व्यवस्थित असं हे पीठ आपण भिजवून घेऊया. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती इतर दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज आलेल्या आहेत, अगदी सोप्या पद्धतीने खूप साऱ्या टिप्स वापरून बनवलेल्या, त्यासुद्धा तुम्ही एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला त्या फायद्याच्या होतील आणि आवडतील सुद्धा. जर नसेल पाहिला तर त्याची लिंक बघा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्कीच चेक करा. पहा, इथे पीठ आपण व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजल्यानंतर पहा, इथे मी कसे व्हिडिओमध्ये जसं दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं पीठ छान हलकं फुलकं असं होतं. तर बघू शकता यामध्ये अजिबातच गाठी किंवा गुठळा वगैरे झालेला नाही, त्यामुळे सुरुवातीला बेसन पीठ चाळूनच घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ छान असं भिजलं जातं. इथे आपल्याला जास्त मेहनतही लागत नाही. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या स्वरूपाची आहे. जास्त पातळ आपल्याला पीठ भिजवायचं नाही, नाहीतर मग जेव्हा तुम्ही शेव बनवता ना त्यावेळेस त्यामध्ये गाठी वगैरे पडू शकतात, त्यामुळे अशा मध्यम स्वरूपाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान असं पहा, इथे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता लगेच यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटांकरता हे असंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर पहा यावरती झाकण काढूया. यानंतर इथे आपल्याला सोऱ्या घ्यायचा आहे, याला काही भागामध्ये शेवगासुद्धा म्हणतात. आणि जी शेव बनवायची चकती आहे ती घ्यायची आहे. याची जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि जी सॉफ्ट मऊ बाजू आहे ते आतल्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. आता सोऱ्याला आपण तेल लावून घेऊया. याला काही भागामध्ये शेवगासुद्धा म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सर्व सोऱ्याला बघा व्यवस्थित असं आपण तेल लावून घेऊया. आता जे आपलं तयार केलेलं जे बेसन शेवचं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने घालूया, म्हणजे हाताला सुद्धा आपल्या जरासुद्धा हे पीठ चिटकत नाही. ही सुद्धा तुम्ही टिप वापरून यामध्ये पीठ भरून घेऊ शकता. भरपूर असं पीठ भरायचं आहे, छान दाबून दाबून असं पीठ भरून घ्यायचं आहे. पहा, आता सोऱ्यामध्ये भरपूर असं पीठ भरून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण याला झाकण लावून बंद करून देऊया. सोऱ्या लगेचच बंद करून घ्यायचा आहे.
पहा इथे आपला सोऱ्या बंद करून झाला ना की काय करायचे पहा, थोडंसं आपल्याला यामधून पीठ काढून घ्यायचं आहे. तर बघा थोडासा आपण सोऱ्या फिरवून आणि यामधलं जरासं पीठ काढून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं पीठ पडतंय. लगेच त्याचा खालचा भाग आपल्याला पुसून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे होलसुद्धा मोकळे होतील. आता इथे पहा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आणि लगेचच यामध्ये शेव पाडून घ्यायची आहे. शेव पाडताना बघा कडेने सुरुवात करायची आहे आणि मग मध्यभागी पाडायची. मस्त अशी शेव पाडली की आपल्याला गॅसनं अगदी मध्यम ठेवायचा आहे. मध्यम फ्लेमवरती ही शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगते, म्हणजे जेव्हा आपण शेव पाडतो ना त्यावेळेस हातावरती वाफ येऊ शकते, यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला शेव पाडते वेळेस अगदी लोच ठेवायची आहे. आता याला बघा भरपूर असे बुडबुडे येतात. जेव्हा यावरचे बुडबुडे कमी होतील, शेव कुरकुरीत झाल्यासारखी वाटते, तेव्हाच आपल्याला ही शेव पलटवून घ्यायची आहे. बघा अगदी मस्त असा याला रंग आलेला आहे. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि लगेच तेलामधून काढून घेऊयात. पाहू शकता अगदी मस्त कुरकुरीत शेव झालेली आहे. यापेक्षा जास्त तळून नाही घ्यायची, नाही तर मग शेवेला करपटपणा असं चव लागते. याच पद्धतीने पहा आपण आणखीन एक शेव तेलामध्ये पाडून घेतलेली आहे. महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगितली आहे ती नक्कीच लक्षात ठेवा. जेव्हा आपण शेव पाडतो त्यावेळेस हातावरती वाफ येऊ नये, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. ही सुद्धा तुम्हाला टीप खूप जास्त कामी येणार आहे. आणि शेव आपल्याला पलटवताना जास्त घाई करायची नाही, जेव्हा ती कुरकुरीत झाल्यासारखी जाणवेल ना तेव्हाच पलटवून घ्यायची आहे, ज्यामुळे आपली शेव छान कुरकुरीत अशी होते. पहा यामध्ये आपण सोडा इनो काहीही न वापरता अगदी कुरकुरीत अशी शेव बनवलेली आहे. सोबतच पहा आपली शेव अजिबात जास्त तेलकट होत नाही किंवा तेलसुद्धा पीत नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने शेव नक्कीच बनवून बघा. पहा याच पद्धतीने ना आता आपण उरलेल्या सर्व शेव बनवून घेऊया. बाहेरची विकत शेव आणण्यापेक्षा घरीच तुम्ही अशा पद्धतीने शेव बनवून पहा, खूप छान होतात, झटपट होतात आणि अगदी परफेक्ट अशा होतात. फक्त सर्व टिप आणि प्रमाण तुम्ही नक्की फॉलो करा. पहा इथे आपल्या सर्व शेव बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता शेव दिसायला अगदी सुंदर दिसते, याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. सोबतच अजिबात जरासुद्धा आपली शेव तेल पिलेली नाही किंवा तेलकट झालेली नाही, मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. आता यावरची एक शेव मी तुम्हाला काढून तोडून सुद्धा दाखवते.
आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की शेव किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला अशा पद्धतीने शेव एकदा नक्कीच बनवून पहा. अगदी 100% बाहेर जशी विकत मिळते ना तशीच याची चव लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहिला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.